नमस्कार, मी sandeepkhale आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. राज्यात नगरपालिका नगरपरिषदांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली. त्याच दृष्टीने आज आपण ahilyanagar जिल्ह्यातील sangamner नगरपरिषदेचा आढावा घेणार आहोत. sangamner नगरपरिषदेचा इतिहास जर पाहिला तर माजी मंत्री balasahebthorat जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ही nagarparishad काम करत आलेली आहे. आत्तापर्यंत त्यांचीच राजकीय सत्ता या ठिकाणी राहिलेली आहे. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री काँग्रेसचे नेते balasahebthorat यांना शिवसेनेचे amolkhatal यांनी पराभूत केलेलं आहे आणि त्यानंतर पहिल्यांदाच ही sangamnerची निवडणूक होते आणि या निवडणुकीचं हेच वेगळेपण आहे. काँग्रेसचे नेते balasahebthorat यांचं तगडं नेतृत्व या नगरपरिषदेला लाभलं आणि त्यांच्यामार्फत त्यांनी sangamner शहराचा कायापालट केला अशी चर्चा असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत amolkhatal यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं केलं आणि ते आमदार झालेत. amolkhatal आमदार झाल्यानंतर बाळासाहेब थोरातांना आपली राजकारणाची दिशा बदलावी लागली आहे. ते स्वतः पराभूत झालेत आणि त्यांच्यासमोर महायुतीचं मोठं आव्हान आहे. बाळासाहेब थोरातांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे चिरंजीव डॉक्टर sujayvikhepatil यांनी बाळासाहेब थोरातांकडून nagarparishad काढून घेण्यासाठी मोठे राजकीय डाव टाकण्याला सुरुवात केलेली आहे. तर बाळासाहेब थोरातांनी आपली nagarparishad आपल्याच ताब्यात राहावी यासाठी satyajeettambe यांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केली आहे. साम दाम दंडभेद याचा वापर होणार अशी चर्चा sangamner नगरपरिषदेत आहे. मात्र मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारची भीती दिसत नाही. आम्ही मतदारांशी चर्चा करतो तेव्हा मतदार मात्र मोकळ्या वातावरणात दिसत आहेत. या ठिकाणी राजकीय आघाड्या जर पाहिल्या तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत होईल. महायुतीकडून sujayvikhepatil यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार असल्याने ते म्हणतील तोच उमेदवार या ठिकाणी फायनल होईल असं बोललं जात आहे. तर balasahebthorat यांच्याकडून नक्की कोणाला उमेदवारी देणार? कारण balasahebthorat यांच्या भगिनी अंजलीताई सुधीर तांबे या दोन हजार सहापासून दोन हजार एकवीस सालापर्यंत काही अपवाद वगळता या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा राहिलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा अंजलीताई उर्फ दुर्गा तांबे यांनाच मैदानात उतरवलं जाईल अशी चर्चा आहे. मात्र राजकीय गणित थोरात परिवारासाठी, तांबे परिवारासाठी पाहिजे तेवढी सुकर नाहीत अशी एक चर्चा आहे. बाळासाहेब थोरातांनी राज्याच्या राजकारणात फुंकलेला मंत्र राहुल गांधींच्या मुद्द्यांचा आधार घेऊन नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केलेली आहे की मी विधानसभेला पराभूत झालो त्याचं कारण वोट चोरी आहे, बोगस मतदार आहे असं त्यांनी लोकांना सांगण्यास सुरुवात केलेली आहे आणि ते असं सांगत असल्यामुळे लोकांमध्ये एक आत्मविश्वास वाढत चालला आहे की बाळासाहेब थोरात यांचा पराभव कूटनीतीने झाला असं त्यांनी लोकांमध्ये रुजवायचं जे ठरवले त्याला कुठेतरी दुजोरा भेटताना दिसतोय. कारण एक गोष्ट वारंवार लोकांना सांगितल्यानंतर ती पटते आणि काँग्रेस महाविकास आघाडीचा अजेंडाच आहे. वोट चोरी झाली, एका मतदाराने पाच पाच ठिकाणी मतदान केलं, अशा पद्धतीच्या वल्गना म मतदारांसमोर भाषणामधून केल्या जातात, त्यामुळे मतदारांमध्ये थोडी संभ्रमावस्था आहे. बाळासाहेब थोरातांचा अमोल खताळांनी पराभव जरी केला असला तर तो पराभव चुकीच्या मार्गाने केला आहे किंवा वोट चोरीने केला आहे असा जो नॅरेटिव्ह सेट केला जातोय त्या नॅरेटिव्हला मतदार बळी पडतील का याच्यावरच sangamnerची पुढची निवडणूक ठरेल असं बोललं जात आहे. मात्र प्रत्यक्षात पिण्याला स्वच्छ पाणी, चांगली गटार व्यवस्था, उत्तम रस्ते आणि चांगली आरोग्य व्यवस्था आहे का? सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या नगरपरिषदेच्या मार्फत सोडवल्या गेल्यात का? यावरच पुढची निवडणूक ठरेल. कारण राजकारण काही असलं या sangamnerमधील मतदार मात्र या मुद्द्यावरच मतदान करील आणि आगामी काळात बाळासाहेब थोरात यांना नगरपरिषदेचा गड राखण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. तर सुजय विखे पाटील हे मैदानात उतरलेत बाळासाहेब थोरात आणि satyajeettambe यांना शह देण्यासाठी, ते कशा पद्धतीने त्यांना शह देत आहेत किंवा सुजय विखे पाटील यांना बाळासाहेब थोरात यांची sangamner nagarparishad काढून घेणं तेवढं सोपं आहे का, हे आपण पुढील काळात आपणासमोर घेऊन येणार आहोत. लोकांशी चर्चा करणार आहोत, लोकांशी बोलणार आहोत आणि लोकांशी संवाद साधून sangamnerच्या समस्या, संगमनेरकरांची मागणी आणि संगमनेरकरांचं राजकीय वातावरण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता राजकीय वातावरण जर पाहिलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत या ठिकाणी होईल. महाविकास आघाडीकडून अंजली उर्फ दुर्गा सुधीर तांबे, satyajeettambe यांच्या आई, जे विद्यमान विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांच्या आई, बाळासाहेब थोरातांच्या भगिनी याच पुन्हा एकदा थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असू शकतात, कारण हे पद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तर त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि आमदार amolkhatal देतील हीही चर्चा आहे. शिवाय एम I am factor या ठिकाणी महत्त्वाचा ठरणार आहे. मुस्लिम मतदार काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मतदार म्हणून ओळखला जातो. हा मतदार फोडण्यासाठी किंवा हा मतदार दुसऱ्या बाजूला वळवण्यासाठी एम I एमची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. एम I एमने जर या ठिकाणी उमेदवार दिला तर हा उमेदवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाणाऱ्या मतदाराला आपल्याकडे आकर्षित करू शकतो. शिवाय वंचित बहुजन आघाडीचाही उमेदवार थेट नगराध्यक्षपदाला असण्याची शक्यता आहे.
वंचित बहुजन आघाडीला मतदान करणारा पारंपरिक मतदार काही अंशी काँग्रेसचाही मतदार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारही काँग्रेसला झटका देईल अशी चिन्ह दिसत आहेत. मात्र राज्याच्या लेवलला, देशाच्या लेवलला असणाऱ्या प्रश्नांवर येथील संगमनेरकर लक्ष देऊन मतदान करणार की स्थानिक समस्यांवर मतदान करणार याच्यावरच पुढचे गणितं ठरतील. आणि माजी आमदार माजी मंत्री balasahebthorat, आमदार satyajeettambe विरुद्ध विद्यमान आमदार amolkhatal, खासदार डॉक्टर sujayvikhepatil यांच्यामध्येच ही लढत होईल आणि संगमनेरकर मात्र कोणत्या मुद्द्याला साथ देतील हे आगामी काळात आपल्याला पाहावं लागेल. मागच्या काळातील जर इतिहास पाहिला आपण तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर amolkhatal आणि डॉक्टर sujayvikhepatil यांनी मोठं रान पेटवलेलं आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाळासाहेब थोरातांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय किंवा हिंदुत्वाचा खोटा बुरखा पांघरून विरोधक आपल्यासमोर येत आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दाही या निवडणुकीत चर्चेचा विषय ठरणार आहे. हिंदू मुस्लिम मतदार विभागले जाण्याची शक्यता आहे किंवा हिंदू मुस्लिम मतदार एकवटलेही जाण्याची शक्यता आहे. मात्र ते कोणत्या बाजूने एकवटणार, त्यांची संख्या किती असणार याच्यावर sangamner नगर परिषदेची निवडणूक होईल आज तरी आपल्याला जाणवतंय. आज इथेच थांबू. उद्यापासून नवनवीन घडामोडी घेऊन ahilyanagar जिल्ह्यातील अनेक नगरपरिषदा, नगरपालिका, नगरपंचायतचा आढावा आपणासमोर घेऊन येणार आहोत. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.